नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. पेन्शनधारकांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. या पेन्शनधारकांची जूनची पेन्शन येणार नाही. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सामाजिक सुरक्षा पेन्शन योजनेअंतर्गत आता पेन्शन मिळवणाऱ्या व्यक्तींना त्यांची पेन्शन नियमितपणे मिळत राहावी यासाठी आता 31 मे 2025 पूर्वी वार्षिक शारीरिक पडताळणी करणे अनिवार्य करण्यात आलेले आहे. ज्या कोणत्याही कारणामुळे लाभार्थ्यांनी या निर्धारित वेळेत आपली पडताळणी पूर्ण केली नाही तर त्यांना मात्र जून 2025पासून मिळणारी पेन्शन थांबवली जाऊ शकते किंवा त्यांचे लाभही नाकारले जाऊ शकतात, असे स्पष्ट निर्देश शासनाकडून देण्यात आलेले आहेत. वार्षिक शारीरिक पडताळणीची अंतिम तारीख 30 एप्रिलवरून आता 31 मेपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. पेन्शनधारक त्यांच्या सोयीनुसार वेगवेगळ्या माध्यमातून ही पडताळणी करू शकतात. ते ई मित्र किओस्क, ई मित्र प्लस सेंटर किंवा राजस्थान social pension and Aadhaar face RD mobile ॲपचा वापर करून बायोमॅट्रिक किंवा चेहरा ओळखण्याच्या तंत्रज्ञानाच्या साहाय्याने पडताळणी पूर्ण करू शकतात. जे पेन्शनधारक खूप वृद्ध आहेत किंवा आजारी आहेत त्यासाठी विशेष मोहीम राबवली जाणार आहे. पेन्शनधारक त्यांचा PPO क्रमांक आधार कार्ड किंवा जन आधार कार्ड सोबत घेऊन उपविभाग कार्यालयात जाऊनही पडताळणी करू शकतात. त्यामुळे आता पेन्शनधारकांची अंतिम तारखेपूर्वी आपली पडताळणी पूर्ण करून घ्यावी असे निर्देश आता शासनाकडून देण्यात आलेले आहेत.